श्रीकृष्णाय नमः. आज आहे वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. हे भविष्य तुम्ही ऐकत आहात पंडित Amogh Kulkarni यांच्याकडून. दोन हजार सव्वीसमध्ये ग्रह शांत नाही आहेत. नऊ ग्रह, बारा राशी आणि खेळ असा की समजून घेतलात तर वाचाल, नाहीतर फसाल. बुध चौदा वेळा चाल बदलतोय. निर्णय आजचा आणि पश्चात्ताप उद्याचा. मंगळ आठ राशींमध्ये धावतोय. राग, उतावळेपणा, वाद सगळं एकदम. शनी एकाच राशीत बसलाय संपूर्ण वर्ष, पाहतोय आणि सगळं लक्षात ठेवतोय. पंचवीस नोव्हेंबर नंतर राहू केतू असा वळण देणार की नोकरी, पैसा, नातेसंबंध तीनही बाजूंनी विचार बदलावा लागेल. आणि लक्षात ठेवा, जर तुम्ही हा पूर्ण लाँग व्हिडिओ चुकवलात तर जे आज इशारा आहे ते उद्या धक्का बनून समजेल. ग्रह थांबत नाहीत, वेळही थांबत नाही. आपण ऐकत होता पंडित Amogh Kulkarni. पुन्हा भेटूया पुढील भविष्यासह.